हाय गाईज, आज आपण बनवत आहोत मटरचे पराठे. आणि मटरचे पराठे बनवण्यासाठी इथे मी 2 बटाटे घेतलेत, त्याचबरोबर इथे एक कांदा घेतलेला आहे मीडियम आकाराचा आणि इथे मटर म्हणजे शेंगा घेतलेल्या आहेत वाटाण्याच्या. त्यानंतर कुकरमध्ये आपल्याला हे सगळं साहित्य शिजून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी आपण गॅस ऑन करू. त्यानंतर 2 बटाटे टाकायचे आहेत. बटाट्यांना आधी स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर धुतलेले हे शेंगा घालायच्या. शेंगा घातल्यानंतर ना आपल्याला यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला मीठ घालायचं आहे थोडंसं आणि झाकण लावून आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर 3 शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पीठ भिजून घेऊया. आधी मी कुकरचं झाकण लावून घेते. आता आपण पीठ भिजून घेऊ. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1.5 वाटी, त्याचबरोबर थोडंसं चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घातली आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदासुद्धा यूज करू शकतात. आपण एकत्र करून घेऊया आता पिठाला. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला सॉफ्ट पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं आपण सॉफ्ट पीठ मळून घेताल तेवढे पराठे मस्त होतात. थोडंसं तेल घालायचं आणि छानपैकी पीठ मळून घ्यायचं. आता हे पीठ आपण भिजून तर घेतलेलं आहे. आता आपण ह्याला झाकण लावून निदान 15 ते 20 मिनटं ठेवूया रेस्ट करायला. इथे 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर साईडला काढून घेऊ आणि सगळी वाफ आधी काढून घेऊया, मगच कुकर ओपन करूया. वाफ इथे मी काढून घेतली आणि मस्तपैकी मी इथं कुकर ओपन पण करून घेतले. बटाटे शिजले आहेत का नाही ते पाहू. अरे बापरे, बटाटे तर खूप मस्त शिजलेत. आता आपल्याला हे ज्या शेंगा आहेत, शेंगामधले जे वाटाणे आहेत ते आपल्याला साईडला काढून घ्यायचेत आणि जे सालटा आहे ते साईडला काढून घ्यायचे. आता या पद्धतीने आपण वाटाण्याच्या शेंगांमधून वाटाणे काढून घेऊया. तर इथे मी वाटाणे काढून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी बटाटेसुद्धा खिसून घेतले. अद्रक, लसूण आणि मिरची मी इथे वाटून घेतलेला आहे, म्हणजेच ठेचा करून घेतला आहे. आता एका कढईमध्ये आपण घालूया 1.5 चमच तेल. 1.5 चमच तेल घातल्यानंतर आपण थोडीशी मोहरी घालू. त्याचबरोबर जिरे घालायचे आहेत आणि हिंग घालायची आहे. त्यानंतर ना आपण जे वाटण बनवून घेतलं होतं मिरचीचं, लसणाचं आणि अद्रकचं, ते घालायचं. वाटण हलकं शाडो फ्राय झाल्याच्या नंतर ना आपल्याला कांदा घालायचा आहे आणि कांद्यालासुद्धा छानपैकी सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजेच तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर ना आपल्याला बारीक चिरून कढीपत्ता घालायचा आहे, हळद घालायची आहे, लाल तिखट चवीनुसार घालायचं आणि धन्याची पूड घालायची, म्हणजेच धन्याचं पावडर घालायचं आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ना आपल्याला घालायचं आहे बटाटे आणि वाटाणे आणि मॅशरने आपल्याला छान मॅश करून घ्यायचं आहे.
मी दाखवत आहे त्याप्रमाणे छानपैकी मॅश करून घ्या. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपलं हे सारण बनून तयार आहे. आता हे सारणाला आपण ठेवूया साईडला. त्यानंतर आपण आता घेतलेलं आहे पीठ. 20 मिनटं तर झालेले आहेत. तर इथे मी मस्तपैकी थोडंसं तेल लावून परत एकदा चोपून घेते ह्या पिठाला, म्हणजेच अजून जरा सॉफ्ट करून घेते. छानपैकी हलक्या हाताने मी इथे पिठाला परत एकदा मळून घेतलं आहे आणि खूप सॉफ्टसुद्धा झालेला आहे मस्तपैकी. आता आपण हे पीठ ठेवूया साईडला आणि आपले जे सारण आपण बनवून घेतलं होतं ते घेऊया. आणि आता आपल्याला छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचेत. आपल्याला पराठे करायचेत म्हणल्यावर त्यामध्ये भरण्यासाठी आपल्याला ह्याचे बॉल करून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने मी सगळे बॉल बनवून घेते. पराठ्यासाठी बॉल्स बनवून तयार झाल्यानंतर ना आपण घेऊया पीठ. पिठाचा थोडासा गोळा घ्यायचा या पद्धतीने आणि गोल गोल करायचं, पेढ्याचा आकार द्यायचा आणि मध्ये असं वाटीसारखं बनवून घ्यायचं. या पद्धतीने आपण पुरणपोळीला कसं करतो त्याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं. हे सारण टाकायचं त्या वाटीमध्ये आणि परत एकदा छानपैकी गोल असा बॉल बनवून घ्यायचा. बॉल बनवून घेतल्यानंतर ना परत एकदा हलक्या हाताने गोल गोल फिरवायचं आणि पेढ्याचा आकार परत एकदा द्यायचा. याप्रमाणे पोळीपाटावरती घालायचं कोरडं पीठ, ते पण गव्हाचं किंवा तुम्ही मैदा पण वापरू शकतात. त्यानंतर ना हलक्या हाताने चेपून घ्यायचं आणि पराठ्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं. खूप जोर लावून नाही लाटायचं, एकदम हलक्या हाताने आपल्याला पराठ्याला लाटून घ्यायचं आहे याप्रमाणे. त्यानंतर ना आपल्याला तव्याला लावायचं तेल किंवा तूप, सगळीकडे पसरून घ्यायचं आणि पराठा टाकायचा आणि मस्तपैकी शेकून घ्यायचं चमचमीत तेलामध्ये आणि तुपामध्ये, म्हणजे तुम्हाला जे आवडेल त्याच्यामध्ये. सगळीकडे लावायचं तेल किंवा तूप मस्तपैकी दोन्ही साईडनं व्यवस्थित छानपैकी भाजून घ्यायचं चपातीला, सॉरी पराठ्यांना, आणि मग एन्जॉय करायचं चटणीसोबत किंवा दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत. खूप भारी बनून तयार होतात हे पराठे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडतील. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.